जे गेले 8 महिने आम्ही संघर्षातच जगलो आणि आमच्या भरपूर अडचणी आल्या, शेतकऱ्याच्या भरपूर अडचणी राहत्या.
सर्व शेतकऱ्यांनी या संघ लढ्याला सगळ्यांनी एकजूट दाखवली, सगळ्यांनी हा लढा सोबतीने लढला, त्यामुळे आम्ही आज सफल झालो आहे असं आम्हाला वाटतं.
हा पैसे देणं यांच्या हातात आहे, पण जे लढणं जे होतं, लढल्याशिवाय हे पैसे काही असे काही यांनी एवढं सहज सहज आपलं आम्हाला भेटलेलं नाही आहे. याच्यासाठी खूप मोठा या पैशामागं संघर्ष आहे आणि या संघर्षाचं सर्व श्रेय तांबे पाटील आणि आमच्या सहकार्याला हे द्यावंच लागेल.
आमदार साहेब माननीय दिनेश भाऊ यांनी आम्हाला बरंचसं सपोर्ट केला.
नाहीतर मार्केट कमिटीनं हा जो निर्णय घेतलेला आहे, जो आपल्या तालुक्याच्या नेतेमंडळींनी निर्णय घेतला, खरोखर महाराष्ट्राला दिशादर्शक, हा खरोखर ऐतिहासिक निर्णय. याचा पैशापेक्षा पण आम्ही आमच्या कष्टाचे पैशासाठी भांडलो आणि ते मिळाले, याचे आम्हाला आनंद आहे.
कोण म्हणतं मिळणार नाही?
वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये एका व्यापाऱ्याकडून 405 शेतकऱ्यांची फसवणूक करण्यात आली होती. फसवणूक झालेल्या शेतकऱ्यांनी कांदा मार्केटच्या मुख्य कार्यालयामध्ये गोंधळ घातला. यानंतर शेतकऱ्यांकडून आंदोलन पुकारण्यात आले. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला अखेर 8 महिन्यांनंतर यश आले आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. नेमका हा कसा लढा तुम्ही उभारला आणि याला अखेर यश आलेलं आहे? 50% तुमची रक्कम अदा करण्याचा निर्णय बाजार समितीने घेतला होता. आज चेक वाटपला सुरुवात झाली, काय सांगाल?
गेले 8 महिन्यापासून कांदा प्रलंबित शेतकऱ्यांचं जे पेमेंट बाजार समितीकडे सागर राजपूत या व्यापाऱ्याकडे गुंतले होतो. बाजार समितीचं एक माध्यम म्हणून आम्ही बाजार समितीकडे याची सतत मागणी पाठपुराठा करत होतो. त्याचं एका मला 50%चं जे आमदार साहेबांनी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडून 50%ची पणन मंत्र्याकडून जी मागणी आणली सन्माननीय आमदार साहेबांनी, व त्यानंतर आम्हाला बराच संघर्ष करावा लागला. त्यानंतर बाजार समितीने हा 50%चा निर्णय घेतला. आज त्याचं वाटप झालेलं आहे आणि त्याच्यात आम्हाला सर्वांना सर्व शेतकऱ्यांचं एकजूट राहिली. सर्व शेतकऱ्यांनी या संघ लढ्याला सगळ्यांनी एकजूट दाखवली, सगळ्यांनी हा लढा सोबतीने लढला, त्यामुळे आम्ही आज सफल झालो आहे असं आम्हाला वाटतं.
8 महिन्यांच्या या काळामध्ये तुम्ही जो संघर्ष दिला, या संघर्षाच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही जो कष्ट करून पीक पिकवलं होतं त्याचा तुम्हाला मोबदला भेटला आणि हे 8 महिने कसे होते संघर्षाचे तुमच्यासाठी?
जे 8 महिने संघर्ष केला आम्ही, रात्रंदिवस त्याला पाणी भरलं, तर पाणी भरून बी जे आपल्याला इथं जो लढा उभा केला होता त्या लढ्यामध्ये आम्हाला जे सपोर्ट करणारे सगळ्यात महत्त्वाचे तालुक्याचे आमदार असतील, दिनेश भाऊ असतील, यांच्या सगळ्याच्या सातत्याच्या प्रयत्नांनी आमचा जो आंदोलनाचा जो लढा होता तर त्या आमच्या लढ्याला यश भेटलं. जे गेले 8 महिने आम्ही संघर्षातच जगलो आणि आमच्या भरपूर अडचणी आल्या, शेतकऱ्याच्या भरपूर अडचणी राहत्या, ॲडमिशन असो, बी भरणं असो, सगळं हॉस्पिटलचं असो, काही असो, तर पैशाशिवाय तर कुठंच काही होत नाही. तर याच्यामध्ये आज सफल झालो आम्ही. 50% जी रक्कम द्यायची ठरवली ना, तालुक्याचे आमदार असतील, दिनेश भाऊ असतील, यांनी जे प्रयत्न केले ते ह्या प्रयत्नाला यश आलं, आम्हाला बी यश आलं, एवढं सांग.
बरं, या संघर्षादरम्यान काय काय अडचणी आल्या तुम्हाला? शेतकऱ्यांनी सर्वांनी साथ दिली का?
कसं आहे, सगळ्यांचे कामं चालू असल्या त्यामुळे सगळ्यांचं येणं शक्य नव्हतं, पण बऱ्यापैकी जे जे सोबत जे 8-10 जण जे होते, दत्ताभाऊ असतील किंवा तांबे पाटील असतील, शरद भाऊ असतील, अजून बाकीचे शेतकरी असतील, असे बरेचसे 20-25 जे शेतकरी होते त्यांनी एकदम ठाण मांडून ठेवलं होतं क्रांती चौकात पण आणि इथं बाजार समितीजवळ पण. या लोकांचे खरंच मनस्वी जेवढे आभार मानावं तेवढे कमी आहे. हा पैसे देणं यांच्या हातात आहे, पण जे लढणं जे होतं, लढल्याशिवाय हे पैसे काही असे काही यांनी एवढं सहज सहज आपलं आम्हाला भेटलेले नाही आहे. याच्यासाठी खूप मोठा या पैशामागं संघर्ष आहे आणि या संघर्षाचं सर्वस्वी श्रेय तांबे पाटील आणि आमच्या सहकार्याला हे द्यावंच लागेल.
कसा होता हा संघर्षाचा काळ? तुम्हाला काय काय सहन करावं लागलं या काळात?
संघर्ष असा आहे, प्रयत्न वाळूचे कण रगडीत तेलही गळे, त्या पद्धतीने 8 महिने जो संघर्ष चालला त्या संघर्षामधून भरपूर आम्हाला अडचणी आल्या, कुठं कुठं थोडं राजकीय अडचणी आल्या. त्याच्यात आमदार साहेब माननीय दिनेश भाऊ यांनी आम्हाला बरंचसं सपोर्ट केला. पण थोडं बाजार समितीच्या काही संचालक मंडळ म्हणा असं म्हणा मागं पुढं होते ते, पण कोण आज समोर यायचं, कोण नंतर समोर यायचं. नंतर आता शेवट आम्ही संभाजीनगरला छत्रपती महाराजांच्या पुतळ्याजवळ उपोषणाला बसलो. तिथं यांनी जी फायनल मिटिंग घेतली त्या मिटिंगमध्ये सर्वांनी आम्हाला म्हणजे काही मोजके आहे संचालक त्याच्यात, ते नाव घेत नाही आम्ही आता, त्यांनी आम्हाला थोडं याच्यात त्या प्रक्रियेतून जाण्याला अडचण आणली. चलो जाऊन दे, आमचे पैसे आज का होईना, सगळं संघर्षाला यश जवळजवळ 90% आलं, 10% सुद्धा येईल अशी मी शेतकऱ्याच्या वतीने आशा करतो.
बरं, पाटील काय सांगाल, तुमच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालेलं आहे, शेतकऱ्यांनी तुम्हाला खूप साथ दिली, काय बोलाल याबद्दल?
नाही, शेतकऱ्यांनी तर खरोखर साथ दिली आणि त्याच्यापेक्षा नेतृत्वापेक्षा बी मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. शेतकऱ्याने पैसे का सोडावे? स्वतःच्या जीवावर खेळतो, इतका त्रास आहे आज. बिबट्या असन, रानडुक्कर असन, वीज पडते, स्वतःच्या जीवाचा विचार करीत नाही ते पीक आणण्यासाठी. आणि ते पीक बाजारात नेल्यावर जर आम्हाला पैसे भेटत नसन तर जितके पिकवायला यांना द्यावं लागल्या त्यांना, तो कांदा काय असं कॉम्प्युटरमधून येत नाही, त्याला पहिलं रोप टाकावं लागतं, ते रोप परत रिप्लांट करावं लागतं, नंतर 4 महिने पाणी भरायचं रात्रंदिवस, नंतर काढायचे, चाळीत भरायचे. ह्या माझे जे कष्ट आहे निश्चितच माया त्या माय बहिणीपेक्षा आणि शेतकऱ्यापेक्षा जास्त नाही आहे. मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला जाणीव आहे. फक्त याच्यात ज्या अडचणी आल्या तर प्रामुख्याने अडचणी आल्या नियमाच्या.
तर आमचं पहिल्यापासूनच नियम होतं, म्हणणं होतं, लोक नियमासाठी नाही, नियम लोकांसाठी. जर काही असले तर नियम बदला. काही जर यांच्या फायद्याचं काही करायचं असेल तर रात्री होते, पहाटे शपथविधी होतात, अनेक कुठे होते, पण शेतकऱ्यासाठी का? तर आता शेतकरी खरोखर संघर्ष करावा लागतो. आमच्या वाट्याला संघर्ष आला, पण त्या संघर्षामध्ये प्रामाणिक भावना सुरुवातीच्या काळात जरी काही संबंध ताणले गेले असेल गैरसमजातून, परंतु तालुक्याचे आमदार आदरणीय बोरनारे सर यांनी अतिशय पॉझिटिव्हली विधानसभेत मांडलं. त्याच्यानंतर मंत्रालयाच्या बैठकीत सुद्धा शेतकऱ्याला आमंत्रित केलं. शेतकऱ्या देखत मंत्री महोदयाला विनंती केली की यांचे कष्टाचे, ठीक आहे, बाजार समितीत काय माल विक्रीला आणल्यावर त्या व्यापाऱ्याकडे प्रॉपर्टी आहे नाही आहे, त्या व्यापाऱ्याचं क्रेडिट हे काही शेतकऱ्यानं पाहायची गोष्ट नाही, ती बाजार समितीनं पाहायची गोष्ट आहे. त्याच्यामुळं आमदार साहेबांना पॉझिटिव्ह प्रयत्न केले. डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांनीसुद्धा त्यांचे जे ऐकणारे संचालक आहे त्यांना अतिशय शेतकऱ्याच्या बाजूने तुम्ही समज गैरसमज किंतु परंतु हे सगळे काढून टाका, आपल्याला पहिले आपण शेतकऱ्याविषयी प्रामाणिक मत घ्या. तर मी या दोघांचे बी आभार मानणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आता बऱ्याच काही गोष्टी आहे, तर शेतकरी आंदोलनामध्ये प्रतिसाद जरी कमी असला, आमचे 5-25 लोकच होते, तर आता आंदोलनाचं अशी गोष्ट झाली का आंदोलन करणारा नंतर काही करून घेतो का तोडी पाणी, हा बी विश्वासाचा भाग राहतो. आंदोलन करणारा थोडे दिवस पुढं होतो, त्याचं त्याचं झाल्यावर तो गपचूप बसतो. परंतु आमच्या 5-25 जणांमध्ये अशी कुठली गोष्ट घडली नाही. या आंदोलन 8 महिने चालत असताना आम्ही 1 रुपयाची कोणाकडून वर्गणी घेतलेली नाही. जे काही केलं हे जे 10-15 साथीदार होते, आता प्रत्येक गोष्टीला खर्च येतो, खर्चाशिवाय घराच्या बाहेर पडला माणूस का खर्चच येतो, परंतु आम्ही 1 रुपया कोणाकडून 8 महिन्यात घेतलेला नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या आमदार साहेब असन, डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी असन, मार्केट कमिटी होत नाही, रडत कडत का होत नाही, रडत शिपाई घोड्यावर म्हणतो, तसे ते शेवट त्यांनी शेतकऱ्याचा विचार केला, त्यांचे आभार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. आम्ही इथं बसून मेलो जरी असतो तर पाहिलं नसतं, परंतु सोशल मीडिया असन, प्रिंट मीडिया असन, इलेक्ट्रिक मीडिया असन, या सर्वांनी आम्हाला जी प्रसिद्धी दिली त्यामध्ये सर्वच पत्रकाराचे आभार मानतो. परंतु मी मराठी गौरव भाऊ धामणे यांचे प्रामुख्यानं आभार मानतो की त्यांनी शेतकऱ्याला खरोखर एक प्रिंट मीडियाच्या माध्यमातून या लढ्यामध्ये जेवढं आमचे तर पैसे होते, आम्ही लढणारच होतो, परंतु एक शेतकऱ्याची बाजू सर्वसामान्य लोकांपुढं मांडली, त्याच्याबद्दल सर्व पत्रकार विशेषतः गौरव पाटील धामणे, मी मराठी न्यूजचे सुद्धा आम्ही मनस्वी आभारी आहोत.
महाराष्ट्रात पहिल्यांदाच अशी घटना घडली आहे की शेतकऱ्यांचे जे व्यापाऱ्यांनी पैसे बुडवले ते बाजार समितीने अदा केलेले. हा संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक चांगला निर्णय म्हणावा लागेल.
नाही, हा एक रोल मॉडेल आहे.
काय बोला?
त्याच्यामध्ये खरोखरच असं करा, आम्ही पहिल्यापासूनच सांगत होतो, मार्केट कमिटी असेल, आमदार साहेब असेल, यांना विनंती करत होतो, आतापर्यंत कोणीच नाही दिले म्हणून तुम्ही तसं करू नका. तुम्ही महाराष्ट्रापुढं एक आदर्श ठेवला पाहिजे. फक्त हे उपोषण बोलण्या चालण्याचं गालबोट लागलं नाहीतर मार्केट कमिटीनं हा जो निर्णय घेतलेला आहे, जो आपल्या तालुक्याच्या नेतेमंडळी निर्णय घेतला, खरोखर महाराष्ट्राला दिशादर्शक आहे. त्यांचे आभाराचे. परंतु काय झालं, देऊन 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 द्यायचे, परंतु थोडं बोलणं या गोष्टी होत असतात आंदोलनामध्ये. परंतु खरोखरच हा जो निर्णय हा ऐतिहासिक आहे. आजपर्यंत व्यापाऱ्याने बुडवलेले पैसे फक्त एकाच गोष्टीनं वापस येत आहे, 57(1) खाली चौकशी करायची, त्याच्या त्याच्या नावावर, त्याच्या पत्नीच्या आणि त्याच्या 18 वर्षाच्या आतील मुलाच्या नावावर जी काही असन ती प्रॉपर्टी ती विकून शेतकऱ्याला पैसे देता येते. परंतु अशी परिस्थिती होती, या सागर राजपूतकडे कुठली प्रॉपर्टी पण नव्हती, त्याच्यामुळं गुंता अजून वाढला. पण तरी शेतकऱ्याचा रेटाना म्हणा, परंतु शेतकऱ्याचा रेटा असून बी मार्केट कमिटीचे सभापती असन, संचालक असन, यांनी सुद्धा आमदार साहेब आणि डॉक्टर दिनेश भाऊ परदेशी यांच्या विनंतीला मान देऊन जो सकारात्मक प्रतिसाद दिला आणि वेळप्रसंगी आम्हाला जेलमध्ये जरी जावं लागलं तरी चालेल, पण शेतकऱ्याचे पैसे दिले पाहिजे. ज्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केलं त्या जवळपास ज्यांनी ज्यांनी केले त्यांचे सगळ्यांचे आभार मानतो आणि ज्यांनी ठरावाच्या बाजूने मतदान केलेलं नाही त्यांचे यांच्यापेक्षा जास्त विशेष मानतो, कारण की त्यांचे जे रिपोर्ट येत होते शेतकऱ्याला आंदोलन मोडीत काढण्यासाठी जे प्रयत्न चालू होते त्याच्यामुळं आम्हाला लढाईची उभारी मिळाली. त्याच्यामुळं सर्व संचालक मंडळाचे आम्ही आभार मानणार आहे. काय त्याच्याबद्दल आमच्या मनात नाही. आणि हा खरोखर ऐतिहासिक निर्णय, याचा पैशापेक्षा पण आम्ही आमचे कष्टाचे पैशासाठी भांडलो आणि ते मिळाले, याचे आम्हाला आनंद आहे.
90% तुमचे पैसे आता शेतकऱ्यांना अदा होत आहेत, 10% उर्वरित काय करणार?
नाही, आता पहिले जे पैसे होते आपण टाकीवर चढलो त्यावेळेस अशी परिस्थिती निर्माण झाली, कसे द्यायचे यांना प्रोसिडिंग नव्हती, मंत्रिमंडळाचे काही निर्देश नव्हते. त्यावेळेस ते पैसे यांनी डॉक्टर बोरनारे सर यांच्याकडून उसने घेऊन दिलेले. बाजार समिती अनेक मार्ग आहे, त्यातून ते पैसे वापस करणार आहे. म्हणजे 40 तेव्हा भेटले, आता हे लिगल माध्यमातून 50 भेटले. आता राहिलं 10% विषय, तर मार्केट कमिटीची जी जनरल बॉडी असते, मार्केट कमिटीचे जे सदस्य आहे, ज्यांनी मतदान करून मार्केट कमिटीची बॉडी असते आणली, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, सोसायटी संचालक, चेअरमन यांच्यापैकी ठराव घेऊन एका एका माणसाला जनरल बॉडीला उपस्थित राहण्याचा आणि ते मुद्दे मांडण्याचा वार्षिक सर्वसाधारण सभेतील मागच्या वर्षाचा जो लेखाजोखा आहे तो बघण्याचा एक संधी वर्षातून एकदा असते. तर संचालक मंडळाने जरी नाही घेतला तो निर्णय किंवा त्यांना काही अडचणी असेल, पण जनरल बॉडीमध्ये ह्या 10%चा विषय घेऊन सर्व जनरल बॉडीने जर तालुक्याच्या सर्व चेअरमन असेल, सरपंच असतील, तालुक्याचे आमदार साहेब असतील, विविध पक्षाचे नेते असतील, यांनी जर बहुमतान तो ठराव पास केला तर तेच खरं पहिलं तर यश कधी होईल ज्यावेळेस 100% पैसे भेटतात. आम्हाला 100% खात्री आहे, मार्केट कमिटी विषय पत्रिकेवर तो विषय घेईन आणि आम्ही तो विषय मंजूर करून घेऊ आणि ते शेवटचे 10%सुद्धा पैशाला महत्त्व नाही, इथं आमच्या कष्टाला आणि प्राणपणाला लावून आम्ही कांदे पिकवलेले आहे. त्याच्यामुळं ते 10%सुद्धा आम्ही जनरल बॉडीमध्ये ठराव घेणार आणि 100% मिळाल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.
तर हे होते शेतकरी गणेश पाटील तांबे. त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रात पहिल्यांदाच असं घडलंय की कुठल्या व्यापाऱ्यांनी पैसे बुडवले आणि त्याचं जे शेतकऱ्यांचं पेमेंट आहे ते बाजार समितीने अदा केले आहे. आमदार रमेश बोरनारे व डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रापुढं वैजापूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीने हे उदाहरण ठेवलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.